Savitri News India चॅनलमध्ये मी विशाखा येवतकर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मनू भाकरची संघर्षमय कहाणी बघणार आहोत. भारताच्या मनू भाकरने महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये भारताला पहिलं कांस्य पदक मिळवून दिलं. सध्या सुरू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारताला हे पहिलं कांस्य पदक मिळालेलं आहे. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी Manu Bhaker ही पहिली महिला नेमबाज आहे. म्हणूनच नेमकं पाहूया मनू भाकरची संघर्षमय कहाणी. चला तर मग मंडळी, यावेळी 2024च्या ऑलिम्पिकचे आयोजन पॅरिसमध्ये करण्यात आले होते. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मनू भाकरने भारताचा झेंडा उंचावर नेला. कृष्णाने अर्जुनाला केवळ लक्ष्यावर ध्यान ठेवण्यास सांगितलं होतं, तेच फायनलमध्ये माझ्या डोक्यात सुरू होतं असं मनू भाकरने कांस्य पदक जिंकल्यानंतर सांगितलं. असं मनू भाकरने सांगितल्यावर आपल्या देखील डोक्यात येतं की आपलं लक्ष हे केवळ आणि केवळ आपल्या ध्येयाकडे, आपल्या उद्देशाकडे असावं. मंडळी, 22 वर्षांची Manu Bhaker ही मूळची हरियाणातील झज्जर तालुक्यातील आहे. मनू भाकरने आपल्या नेमबाजी करिअरमध्ये उत्तम कामगिरी केली आहे. जागतिक नेमबाजी स्पर्धेत मनू भाकरने आतापर्यंत 2 सांघिक पदे मिळवलेली आहेत, तर नेमबाजी विश्वचषकात मनू भाकरला 9 सुवर्ण पदके आणि 2 रौप्य पदके मिळाली आहेत. Manu Bhaker राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत वैयक्तिक सुवर्ण पदकं पटकावून तिने आपलं नाव नोंदविलेलं आहे. 2022मध्ये देखील मनू भाकरला एशियाडचं एक सांघिक सुवर्ण पदक मिळालेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी Manu Bhaker टोकियोमधल्या पराभवाने पार खचून गेली होती. एकूणच तिचा आतापर्यंतचा प्रवास अजिबात सोपा नव्हता. तो अगदी संघर्षमय पद्धतीनं तिनं इथपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. मनूची आई डॉक्टर सुमेधा भाकर या शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या. आपल्या मुलीनं डॉक्टर व्हावं असं त्यांचं स्वप्न होतं, पण मनूच्या शाळेतील PT शिक्षकाने मनूला खेळात मनूने करिअर बनवावं असं त्यांची इच्छा होते. ते तिला म्हणाले, डॉक्टरला कोण ओळखेल, मनूनं देशासाठी पदक मिळवलं तर अख्ख्या जगभर मनूला ओळखल्या जाईल. आणि PT शिक्षकांचं हे म्हणणं तिच्या आईला योग्य वाटलं आणि इथूनच मनूच्या क्रीडा प्रवासाला सुरुवात झाली.
आता मनूचे वडील रामकिशन यांची खरं तर इच्छा होती की मनूनं बॉक्सर व्हावं, कारण मनूचा मोठा भाऊ हा बॉक्सिंग करत होता. <clears throat> मनूनेही बॉक्सिंगला सुरुवात केली आणि राष्ट्रीय स्तरावर तिनं पदकं देखील मिळवली. पण एक दिवस सराव करत असताना मनूच्या डोळ्याला भयंकर दुखापत झाली. तिचा डोळा फार सुजला होता. दुखापतीनंतर मनूने बॉक्सिंग सोडलं <clears throat> आणि तिच्या हा सोडण्याच्या निर्णयामध्ये, बॉक्सिंग सोडण्याच्या निर्णयामध्ये तिची आई देखील म्हणजेच डॉक्टर सुमेधा भाकर देखील तिच्या सोबत होत्या आणि तिच्या आईने तिला दुसऱ्या खेळामध्ये मन गुंतवण्यास सांगितलं. मुलगी जखमी होईल असे खेळ मी माझ्या मुलीला खेळू देणार नाही, असं मनूच्या आईचं स्पष्ट मत होतं. त्यानंतर मनूने बॉक्सिंग सोडून मार्शल आर्ट्समध्ये आपला हात अजमावला आणि तिला वाटलं की मार्शल आर्ट्समध्ये देखील आपली फसवणूक होते आहे. त्यानंतर तिने तिरंदाजी, टेनिस, स्केटिंग यांचा सराव सुरू केला. त्यात तिने पदकं देखील मिळवली, पण त्यातही तिला रस नव्हता. एकूणच मनूने अनेक खेळांमध्ये आपला हात आजमावला, पण त्यात तिला काहीही हाती लागलं नाही. म्हणून मग अखेर तिने पिस्तूल आणि रायफल शूटिंगचा सराव चालू केला. ज्या युनिव्हर्सल स्कूलमध्ये मनूची आई मुख्याध्यापिका होती त्याच स्कूलमध्ये शूटिंग रेंज होती. म्हणून आईने वडिलांसोबत मनूला शूटिंग रेंज करता पाठवलं. मनूने जसा पहिला शॉट मारला तसा तसा तिच्या PT शिक्षकांनी तिची प्रतिभा ओळखली आणि तिच्या आईला ते म्हणाले की तुमच्या मुलीला या खेळासाठी, शूटिंगसाठी वेळ देऊ द्या <clears throat> आणि ती देशासाठी पदकं आणेल. खरं तर घरात डॉक्टर कोणी नाही म्हणून मनूच्या आईची इच्छा होती की मनूने डॉक्टर व्हावं आणि मनू अभ्यासात देखील चांगली होती. तिचा बायोलॉजी हा विषय अगदी स्ट्रॉंग होता आणि नीटच्या परीक्षेसाठी त्यांनी कोटा येथे चौकशी देखील केलेली होती. पण त्याचवेळी त्यांचे PT शिक्षक अनिल जाकड दाखल झाले आणि त्यांनी मनूच्या आईला सांगितलं की तिला माझ्याकडे सरावासाठी येऊ द्या, तिचं शूटिंग चांगलं आहे. तेव्हा मनूच्या आईने, त्यावेळी मनू ही फक्त 14 वर्षांची होती, म्हणून नुकताच आपल्या सरावाला, शूटिंग सरावाला सुरुवात केली होती आणि मनूने तिच्या वडिलांकडे पिस्तूल मागितली. मुलीच्या विनंतीला तिचे वडील मान्य केलं आणि त्यांनी तिला एक पिस्तूल आणून दिली. सरावानंतर एकाच वर्षात, तब्बल एकाच वर्षात मनूने राष्ट्रीय स्तरावर अनेक पदकं जिंकली आणि शूटिंग फेडरेशनच्या कॅम्पसाठी मनूची निवड झाली. तिथे तिला आंतरराष्ट्रीय पदक विजेता जसपाल राणा यांची साथ मिळाली. जसपाल राणा सध्या मनूचे प्रशिक्षक आहेत.
मंडळींनो, त्यानंतर मनू सुसाट सुटली. तिने कधीही मागे वळून देखील बघितलं नाही. अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेत तिने पदकं मिळवलेत आणि उत्तम गुण मिळवलेत. शनिवारी झालेल्या पात्रता स्पर्धेत मनूने 600 पैकी 580 गुण मिळवलेत आणि 45 नेमबाजांमध्ये तिसरे स्थान पटकवून तिने फायनलमध्ये प्रवेश केला आणि अंतिम फेरीत तिने कांस्य पदक जिंकून ऐतिहासिक विक्रमच नोंदवला. शूटिंगमध्ये पदक जिंकणारी म्हणून ही पहिली भारतीय महिला खेळाडू बनली आहे. पण तिचा हा सगळाच प्रवास अतिशय खडतर होता, पण प्रेरणादायी देखील होता. तिच्या यशामुळे भारताला स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी कांस्य पदक प्राप्त झालं. Manu Bhaker आणि सरबजोत सिंग या भारतीय जोडीने पॅरिस ऑलिम्पिक 2024 स्पर्धेच्या शूटिंग विभागातील 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र दुहेरी प्रकारात दक्षिण कोरियन जोडीवर मात करत कांस्य पदकावर आपली मोहर उमटवली आहे. पॅरिस ऑलिम्पिकपूर्वी एकाच ऑलिम्पिकमध्ये भारताच्या कोणत्याही पुरुष किंवा महिला खेळाडूने 2 पदके मिळवलेली नाहीत. याशिवाय 2 पदके जिंकणारी ती पहिली भारतीय नेमबाज ठरली. मनू भाकरचे ऑलिम्पिक स्पर्धेतील हे दुसरे पदक असून प्रत्येक युवा खेळाडूंनी तिचा आदर्श कायमच डोळ्यासमोर ठेवावा. Manu Bhaker आणि सरबजोत सिंग यांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन. तसेच शूटिंग खेळातील भावी कारकिर्दीसाठी आमच्याकडून अगणित लक्ष लक्ष शुभेच्छा. आपली यशस्वी वाटचाल अशीच अगणित चालत राहो ही सदिच्छा व्यक्त करते. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.